नमस्कार, मी अंजली तुमचं माझ्या लाँग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सकाळी सकाळी मस्त अशी मी पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर बाहेर दरवाजाच्या मस्त असं छान पुसून घेतलं. उंबऱ्यावर मस्त असा हळदीचा लेप लावून घेतला आणि त्यानंतर दोन्ही बाजूला छान असे लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढली. आणि हे एकदा झालं ना तर घरात खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. आणि मग मॅडम उठलेल्या होत्या, तर उठल्या उठल्या मॅडम आज मस्तीचा मूड होता, तर आम्ही दोघी मस्ती करत होतो. त्यानंतर तिला आंघोळ घालून घेतली. आंघोळ घातल्यानंतर तिचं सगळं आवरून दिलं. तिला थोड्याशा गप्पा मारत होती मॅडम. आणि आंघोळ करण्याच्या आधी तिने जो काही पसारा केला होता, तिने प्रॉमिस केलेलं का ती उचलणार आहे, तर ते सगळं ती आज सगळ्या बॉक्समध्ये ते सगळं उचलून ठेवत होती. तर ती उचलताना मला सांगत होती काही हे काय काय आहे म्हणून. तर तिने आता तिची डॉल उचलली आहे, तिचं नाव झेंडू आहे, तर त्याला ते बॉक्समध्ये ठेवलं. त्यानंतर ती पाणी कशी पिते हे देखील मला तिने करून दाखवलं. आणि आज तिने ठरवलं होतं मी जेवण्याऐवजी मी आईलाच जेवायला देणार आहे. आणि आता ती मला छान असं पाणी भरवताना आणि त्यानंतर ती मस्त अशी खाली खेळायला चाललेली. ती गेल्यानंतर मी हा कापडाचा ना पाऊच बनवायचं ठरवलेलं, पण मी ठरवल्याने असं झालं आहे कधीच नाही, वेळ लागणारच. त्यानंतर मस्त असं मसाला कलेजी करायला घेतलेले. तर इथं छान अशी कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट मस्त फ्राय करून घेतली आहे. त्यानंतर स्वच्छ अशी मी कलेजी घेतली होती, त्यामध्ये मी सुके मसाले घालून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि पूर्ण रेसिपी हवी असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की बनवून दाखवेल डिटेलमध्ये. त्यानंतर मिक्स करून घेतलं छान असं सुक्या मसाल्यांमध्ये. मग नंतर त्या फोडणी दिलेल्या मसाल्यामध्ये कलेजी टाकून छान अशी शिजवून घेतली. मग नंतर आवरून वगैरे आम्ही जराशी शॉपिंग करायला गेलो होतो. तर शॉपिंग करून आल्यानंतर माऊने असे छान इकडे तिकडे पडलेले कपडे वॉशिंग मशीनवर आणून ठेवले. नंतर तिच्याबरोबर थोडंसं खेळणं चाललं होतं, तिला सायकलवर बसवलेलं आणि पूर्ण घरात असं छान फिरून आणलं. तर तिला असं खेळवायला लागतं आणि तिच्याबरोबर आपल्यालाही खेळायला लागतं. तुमचा अनुभव कसा आहे लहान मुलाबरोबर नक्की सांगा. आणि संध्याकाळच्या वेळेस मॅडमनी त्यांचं घर पूर्ण खाली आडवं केलं होतं आणि त्यामध्ये घुसून काहीतरी खेळणं चालू होतं. तर हा होता पूर्ण दिवसाचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची आणि तुमच्या घरच्यांची काळजी घ्या.